तारवटलेल्या डोळ्यांनी कृष्णा उठला. उठल्या उठल्या स्लीप मोडमध्ये असलेल्या लॅपटॉपला त्याने जागवले. काल रात्री ज्या मुलीच्या प्रोफाईल पेजवर होता तिचा चेहरा पाहून दिवसाची सुरुवात झाली. खरं तर सुरुवात म्हणजे काही विशेष काम असं नव्हतंच. मुरली मनोहर काही करो अथवा न करो, साऱ्या जगाची चिंता तो मनोमन करून सर्व चिंतांचे हरण करतोच अशी नागरिकांची श्रद्धा होती. त्या श्रद्धेमुळे कृष्णाची मात्र पंचाईत झाली होती. नको त्या वयात नको तो पराक्रम करून बसल्यामुळे योग्य त्या वयात योग्य ते करताना लोकापवादाची भीती बाळगत त्याला आता जगावं लागत होतं. सुरुवातीला अगदी छान छान वाटलं खरं, पण नंतर नंतर त्याच त्याच गोष्टींचा कंटाळा त्याला येऊ लागला होता. कितीतरी वेळ मऊ मखमली गादीवर पडून राहावं, गोड गोड स्वप्न पाहावी आणि मनाला वाटेल तेव्हा राजवाड्याबाहेर पडून घोड्यावर बसून दूर रपेटीला जावं असं सारखं त्याच्या मनात यायचं. पण राज्यकारभार कोण पाहणार? जनतेची गाऱ्हाणी कोण ऐकणार? त्यांचं आयुष्य सुखासमाधानाचं व्हावं, राज्याची घडी नीट नांदावी या सगळ्याची जबाबदारी कोण सांभाळणार? आपण आहोत म्हणून तर हे सगळे लोक निश्चिंत राहू शकतात. छे छे, आपल्याला हे करायलाच हवं. असा विचार करता करता कृष्णाचं लक्ष दुसऱ्या टॅबवर गेलं. त्यावर क्लिक करून त्यानं पाहिलं ते त्याने दीर्घ उसासा टाकला. गेल्या महिन्याभरापासून त्या बातमीनं त्याच्या कायम प्रसन्न असणाऱ्या मनावर मळभ दाटवलं होतं. कशातही त्याचं मन लागत नव्हतं. खरं तर आपल्या स्वप्नांचा आपल्या देखत देखत नाही, पण आपल्या नकळत चुराडा होतोय आणि आपण काहीच करू शकत नाहीये याची जाणीव त्याला खात होती. राधाची गेल्याच महिन्यात एंगेजमेंट झाली होती. आणि ही बातमी त्याला तिच्या प्रोफाईलवर तिने अपडेट केलेल्या फोटोंमार्फत झाली होती. कृष्णाला तिची एंगेजमेंट झाल्याचं इतकं दुःख झालं नव्हतं जितकं त्याला तिने आपल्याला कळवलं सुद्धा नाही याचं वाईट वाटलं होतं. जिला आपण आपल्या आयुष्यातली सर्वात जवळची मैत्रीण मानत होतो, आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करत होतो, त्या राधेनेच आपल्याला टाळावे. होऊ दे, मला काय, मी का स्वतःला त्रास करवून घेऊ? मी आपला सुखात आहेच. तिचं नशीब ती जाणे. तिन्ही लोकातून सॅटेलाईटसारखे फिरणारे नारदमुनी कृष्ण अजूनही आपल्या महालातच बसलाय हे पाहून तिकडे वळले. महालाच्या बाहेर नारदमुनी आल्याचं कृष्णाला नारायण नारायणचा जप ऐकू येताच कळाले. परंतु आपल्या जागेवरून उठायच्या आत नारदमुनीच कृष्णाच्या बेडजवळ चेअर घेऊन बसले. जवळ येऊन बसताच नारदमुनींनी कृष्णाला विचारले, कृष्णा, तब्येत बरी दिसत नाही. रात्रभर सारखा ऑनलाईन राहून तब्येत खराब नाही होणार तर काय होईल? काय झालंय काय? नारदा, तुला साऱ्या जगाच्या खबरी ठाऊक असतात, मग तुला न माहिती असे काय कारण असेल? हम्म, पण मला जगाच्या चार गोष्टी ठाऊक असतात रे. त्यातली कुठली कुठल्या वेळी बोलली गेली पाहिजे याचा नियम पाळावा लागतो. तेव्हा तूच आपलं उदास असण्याचं कारण सांगितलेलं बरं. नारदा, जीव लागत नाही आजकाल राज्यकारभारात. सारखी तिची आठवण येते. कुणाची? यशोदामातेची. राधेची रे. गेल्या महिन्यात तिची एंगेजमेंट झाली, पण साधा मेसेज नाही की मेल नाही. एवढी कशी निष्ठुर झाली रे ती? आणि मला न कळवण्याइतपत का परका आहे का मी?
बरं, घाईघाईत झाली असेल, पण निदान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी? तेही नाही. खूप वाईट वाटलं रे. जेवणाची इच्छाच उडाली. एकमेकांना कधीही अंतर न देणारे, एकमेकांशिवाय जगण्याची कल्पनाही करू न शकणारे आम्ही आणि आणि या सगळ्याचा विचार करून करून डोक्याचा भुगा व्हायची वेळ आली तरी आजपर्यंत तिने मला सांगायचीसुद्धा तसदी घेतली नाही. नारदांनी कृष्णाचे सारे इमोशनल म्हणणे ऐकून घेतले. त्यांच्याही चेहऱ्यावर गंभीर भाव होते. पहिल्यांदा हाच विषय आहे असं समजून नारदांनी सावधपणे बोलायला सुरुवात केली. कृष्णा, योग्य वेळी योग्य ते करायला हवं. म्हणजे? राधेसोबत घालवलेला एक एक क्षण आठवून बघ. तुझ्यासाठी घरच्यांपासून चोरून आणलेला गाजराचा हलवा, तुझ्यासाठी आणलेली, तुला आवडलेली मोत्याचा सर असलेली बासरी, यमुनेच्या तीरावर भान हरपून तुझ्यासोबत कित्येक तास सारी कामं टाकून देऊन केवळ तुला सोबत करावी म्हणून बसलेली ती. तू मथुरेला निघाला तेव्हा समोर शांतपणे उभी राहिलेली, पण गेल्यानंतर कुणाच्या नकळत घरात बसून अश्रू ढाळणारी. आणि तू मथुरेला आल्यानंतर कंसवधापासून जो पुढे निघालास तो मागे एकदाही वळून पाहिलं नाहीस. पण नारदा, आम्ही दोघे कायम संपर्कात राहावं म्हणून मी तिला पाठवलेला थ्री जीबी मोबाईल तिनेच नाकारला. असं? म्हणजे तू लॅपटॉपवर चोवीस तास ऑनलाईन राहून जगातल्या सगळ्या सुंदर ललनांवर लाईन मारणार आणि तिच्याशी मोबाईलवर बोलायला वेळ तुला मिळाला असता? तेही दिवसभर राज्यकारभार आटपून संध्याकाळी शयनगृहात पाऊल पडते न पडते तोच लॅपटॉपला चिटकायची सवय झालेली तुला. कृष्णा, तिचं तुझ्यावर जे प्रेम होतं ते व्यक्त करायला तिला संधीच दिली नाहीस तू. कारण त्यावेळी तुला मुळी कळलंच नाही किंवा मग तुला मुळी प्रेम नकोच होतं तिचं. साधी सरळ राधा कुठे आणि हायफाय क्लास मुली कुठे असा समज घेऊन तू मथुरेत दाखल झालास तेव्हाच मला याची कल्पना आली होती. स्वप्नांच्या मागे धावणारे आणि स्वप्न पाहण्याच्या वेळी जागणारे कसे काय आपल्या स्वप्नांना खरे करतील? ऑनलाईन राहून प्रेम मिळत नसतं हे तुला राधेची एंगेजमेंट झाल्यावर कळलं असं वाटतंय की अजूनही डोळे उघडले नाहीत म्हणायचे? अरे पण मलाही हे सर्व समजायला वेळ हवा होता रे. मी का जाणून बुजून हे केले? आपल्या हातून होणाऱ्या पराक्रमाची आकाशवाणी सोळा वर्षापूर्वीच झाली आहे हे मनात असलेल्या कुठल्याही तरुणाला शक्तीची, साम्राज्याची भुरळ पडणारच ना. लोकांना कंसाच्या जाचातून सोडवणे हेही चांगलंच काम ना. मग ते मी केल्यानंतर माझ्या माथ्यावर आलेला हा राजपदाचा मुकुट त्यागून मी कुठे जाणार होतो? आणि राधेबद्दल म्हणशील तर तिचं माझ्यावर मैत्रिणीहून जास्त प्रेम आहे हे कळत असूनही केवळ माझा गैरसमज नसावा तर त्याबाबतीत दोघांच्या सहमतीने ते व्हावं एवढीच माझी इच्छा होती. पण कालाय तस्मै नमः म्हणून मी पुढे निघालो. जगातल्या सर्व सुंदर मुलींवर माझा हक्क आहे असं मलाच काय, माझ्या वयाच्या कुठल्याही तरुणाला वाटतं. मग मी अपवाद कसा? नारदांना कृष्णाला नक्की काय सतावत होतं ते हळूहळू ध्यानात आलं. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी त्याग करावी लागलेली गोष्ट माणसाला हवं ते मिळाल्यानंतर पुन्हा येऊन छळावी तसंच राधेबद्दलचे विचार त्याला छळत असतील असं त्यांना वाटलं. परंतु एकदा राधेची एंगेजमेंट झाल्यावर ती कृष्णाच्या आयुष्यात परत येणं नव्याण्णव टक्के अशक्य होतं. मग तरीही कृष्ण तिच्यासाठी तळमळतोय की अजून काही? पुन्हा नारदांनी समजावणीच्या सुरात बोलायला सुरुवात केली. मान्य कृष्णा, मान्य. वयाचा दोष इथपर्यंत ठीक. पण मग आता तुला सर्व गोष्टी कळतात ना? मग एखाद्या कुमारवयातल्या पोरासारखं सारं काम सोडून देऊन, जबाबदाऱ्यांना फाटा देऊन इथे महालात बसूनही कसं चालेल? आणि प्रेमाचं म्हणशील तर तुझं राधेवरचं खरं प्रेम होतं असं असलं तरी आता ती कुणा दुसऱ्याची झालीय. तिने तुला कळवलं नाही या सत्याचा स्वीकार तुला का करता येत नाहीये? शेवटी हे सर्व झाल्यानंतर you should move on. धर्मयुद्धातल्या रणांगणावर अर्जुनाला गीतोपदेश करणारा तू स्वतःच प्रेमसंगरातला अर्जुन होऊन का बसलायस? नारदा, या सगळ्या गोष्टींचा धागा इथेच संपत नाही म्हणून कदाचित मी गोंधळलोय. म्हणजे? आयुष्य ज्या ठिकाणी थांबल्यासारखं वाटतं त्याच ठिकाणी नशीब त्याची चाकं बदलवायला का घेतं याचाही विचार करून माझी ही अवस्था झालीय. कशाबद्दल बोलतोयस तू? मीरेबद्दल. आता ही मीरा कोण बाबा? गेल्या महिनाभरात ऑनलाईन राहायची कमाई. म्हणजे रात्र रात्र जागून मैत्रीचं रूपांतर भेटीत होण्याइतपत गोष्टी आल्यायत. पण राधेचा विचार काही डोक्यातून जात नाही. ती जवळ नाही आणि दुसऱ्या कोणाला आयुष्यात स्थान द्यावंसं वाटत नाही. अर्थात त्यातून लवकरच बाहेर पडायचं असेल तर. पुरे, आलं लक्षात. म्हणजे गोष्टी, नीतिमत्ता, तुझं स्टेटस, तुझ्या आयुष्याचं सार्वजनिक असणं आणि वैयक्तिक आयुष्याची होणारी घुसमट इथे येऊन थांबल्यात. इतकंच नाही नारदा, मला तर या सर्व गोष्टींचाच कंटाळा आलाय. आपण कुणीतरी असामान्य आहोत हा युवावस्थेचा भ्रम होता असं मला आजकाल वाटायला लागलंय. आणि त्या अहंगंडाच्या सामर्थ्यामुळे आजपर्यंत जे पराक्रम झाले त्याचा सारा महिमा माझ्यासाठी कधीच ओसरला आहे. मुळात मी एक सामान्य पुरुष असून मला माझं असं वैयक्तिक आयुष्य आहे आणि मला ते पुरेपूर उपभोगता यायला हवं असा एक विचारप्रवाह आता आतमध्ये उसळायला लागलाय. राजसभेत बसलो असताना रोजच्या त्याच त्याच केविलवाण्या कहाण्या, तेच तेच अन्याय करणारे मुर्दाड लोक आणि ते सहन करणारी बोळगी जनता यांचा विलाप ऐकून ओकायला होतं. आपलं आयुष्य असं कुणाच्यातरी कुबड्यांवर हाकणारी ही लोकं आणि त्यांना सुखासमाधानानं जगण्यासाठी त्यांच्या कुबड्या मी होणं आणि माझ्या खांद्यावर अशा अगणित पंगूंचं ओझं मी का वाहावं असं वाटून तिथून पळूनही जावंसं वाटतं. एका पक्षावर न्याय झाला की जयजयकार करणारी त्यांची लोकं आणि प्रतिपक्षावर अन्याय झाला म्हणून माझ्या नावाने खडे फोडणारी दुसऱ्या पक्षाची लोकं यांच्यामध्ये खरं कोण खोटं कोण असा विचार करून मी काही चूक तर केली नाही ना असं वाटायला लागून डोक्याच्या जागी एखादं भुईचक्र आहे आणि ते माझ्या सुदर्शन चक्राहून अधिक वेगानं फिरतंय असं वाटतं. हेच काय, अजूनही बरेच धागे हातात येतात त्यांचे गुंते सोडवता सुटत नाहीत. आतमधल्या आतमध्ये ही खळबळ आणि बाहेर.
कुणी आपला हितशत्रू आहे जो आपल्या विरोधात गुप्त कारवाया करून आपल्याला तोंडघशी पाडण्याच्या तयारीत आहे असले संशय डोक्यात घालणारे मंत्रिगण, दुसऱ्या देशाचा राजा आपल्या राज्यावर आक्रमण करायच्या तयारीत आहे असले गुप्तहेरांचे निरोप आणि वर माझी देवाप्रमाणे भक्ती असणारी साधीभोळी लोकं ज्यांच्या असंख्य आणि मलाही उकलता न येणाऱ्या समस्या या सर्वांना टाकून देऊन मी कुठे जाऊ? नारदा, मी मी आहे की नाही? माझं मला असं काही अस्तित्व आहे की नाही? ज्यांना मी माझे समजतो ते खरंच मला त्यांचं समजतात की नाही? आणि जे दाखवतात की मी त्यांचाच आहे त्यांच्यावर कितपत विश्वास ठेवावा? मुळात कोणी माझ्यावर विश्वास ठेवावा का? मी आज इथे आहे त्याच्या लायक आहे का? होतो का? असेल का? एक ना दोन लाखो करोडो फूट खोल अशा गर्तेत मी रोज पडतो आणि रक्तबंबाळ होऊन महालात परत येतो. तेव्हा या सगळ्यांपासून मुक्ती मिळावी म्हणून मग हे ऑनलाईन राहणं, प्रेम शोधणं आणि राधेच्या विचारांपासून स्वतःला होणाऱ्या त्रासापासून परावृत्त करणं. हे मात्र नारदांना अनपेक्षित होतं. कृष्णाच्या डोक्यात एकाच वेळी अनेक ज्वालामुखींचे स्फोट होत होते. परंतु त्या सर्वाचा उगम मात्र कुठेच दिसत नव्हता. राधा मीरा ही तर त्याची वैयक्तिक बाब होती. परंतु राज्यकारभारातदेखील आजूबाजूला घडणारी प्रत्येक गोष्ट त्याला छळतेय हे मात्र त्यांना माहीत नव्हतं. राजा म्हणून या गोष्टींना सामोरं जावं लागेल याबद्दल कृष्णाने तक्रार करणे याचे त्यांना नवल वाटते. परंतु लगेचच त्यांना पृथ्वीतलावर कृष्ण माणूस म्हणूनच जन्माला आलाय या सत्याची जाणीव झाली. आणि मर्त्य लोकांना पडणारे अनिवृत्त प्रश्न, त्यांची उत्तरं शोधण्यासाठीचा त्यांचा आटापिटा स्वतः कृष्णही करतोय हे पाहून त्यांनाही मग परिस्थितीचा बोध झाला. आता त्यांना पृथ्वीतलावरच्या मर्त्य माणसाला समजवायचे होते, जे त्यांनाही जमेल असे वाटत नव्हते. कृष्णा, या सगळ्या प्रश्नांवर एका क्षणात उत्तर मिळेल असं वाटतं तुला? मुळात तुला प्रश्न काय पडतायत आणि त्यांचा एकमेकांशी कसा संबंध आहे, आहे की नाही, असल्यास त्यांचा प्राधान्यक्रम आणि नसल्यास ते पडण्याचं कारण तरी काय, या सर्वांवर तू विचार केलाच असशील ना? म्हणजे काय नारदा? अर्थातच. उलट विचार करून करून तर माझ्या डोक्याची मंडई झालीय. हे काय तुला पुन्हा वेगळं सांगू का पुन्हा? नाही, मला तुला फक्त एवढंच सांगायचंय की विचार करू नकोस. सोपंय ना खूप असं बोलणं नारदा? पण मी अजून स्वतःलाच ओळखू शकलोय असं मला तरी वाटत नाही. आणि जिथे मला स्वतःलाच पडणाऱ्या प्रश्नांना न्याय्य उत्तरं देता येत नाही तिथे दुनियेला मी न्याय्य काय देणार? कृष्णा, हे प्रश्न मुळात तुझ्याकडे न्याय मागणारे नाहीत. म्हणजे? मुळात हे प्रश्नच अस्तित्वात नाहीत. हे सारे आहेत ते तुझ्या मनाचे खेळ. तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण तुला वाटतं की वादळी असावा. इतका की त्या वादळापुढे दुनियेचा निभावही लागू नये. पण त्याच वादळाशी तू मात्र चार हात अगदी सहज करावे. एखादं वादळ असंही असावं की तुझ्या सर्व सामर्थ्याचा त्याच्याशी झगडताना कस लागावा. पण प्रत्यक्ष आयुष्यात मात्र सगळं कसं अगदी सुरळीत चाललंय. कुठेच कुणाची आडकाठी नाही. की कुणाची अरेरावी नाही. कुणी तुझ्याशी दोन हात करत नाही की कुणी तुला चार बोल सुनावत नाही. कुठेच असं काही दृष्टीस येत नाही की जे तुला खटकावं. कुठेच असं कानी पडत नाही की ज्याने तुझ्या मेंदूला झिणझिण्या याव्या. या साऱ्या गोष्टींमध्ये कुठली गोष्ट एकमेव आहे कृष्णा? कुठली म्हणजे? एकही अशी गोष्ट जी माझ्या सामर्थ्याला आव्हान देईल अशी?
नाही. या सगळ्यात एकमेव गोष्ट आहे तू. सारं काही तुझ्या बाबतीतच घडत नाहीये असं तुला वाटतं. म्हणजे? जगात अशा एक ना अनेक घटना कुठे ना कुठे घडतच असतात, ज्यांचा कुणाच्या ना कुणाच्या आयुष्यावर काही ना काही परिणाम होतच असतो. तुझ्या राज्यातही हेच घडत आहे. पण या सगळ्यात तू स्वतःला पाहत नाहीस. या सगळ्यांपासून कुठेतरी एकटा, भरकटलेला तू राहतोयस असं म्हणून तुला हे सारे प्रश्न डोक्यात येतायत. नारदा, संदर्भ समजला नाही. मला पडणारा प्रत्येक प्रश्न मी या सर्वांशी निगडित आहे म्हणूनच पडतोय ना? मी इथला राजा आहे. मला इथल्या प्रजेचं पालनपोषण करायचंय, राज्य सुखाने चालवायचंय आणि राधा आणि किंवा मीरा काय यांच्याशीसुद्धा तितकंच समरसून राहायचंय. इथेच तर सारी गंमत आहे कृष्णा. जे जे गीतेत अर्जुनाला सांगितलंस ते ते सर्व तुला लागू पडत नाही असा तुझा गैरसमज असेल किंवा तू आता या क्षणाला कोण आहेस, काय आहेस हे सारे विसरून जगू पाहतोयस. कृष्णा, अरे आपण सगळे कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या गर्तेत सापडलेले अर्जुनच की, ज्यांना उपदेशाची गीता सांगणारा कुणीतरी कृष्ण भेटावा लागतो. पण रणांगण तेवढं बदलत राहतं. इतकं बोलल्यानंतर नारद स्वतःच विचारांत गुंतल्यासारखे दिसू लागले. कृष्ण मात्र अजूनही गोंधळलेलाच होता. म्हणजे मी कृष्ण असूनही मला पडलेल्या प्रश्नांना उत्तर देणारा कृष्ण कुणी वेगळाच आहे असं? असेलही नसेलही. नारदा, अरे असा अर्ध्यावर येऊन सोडू नकोस रे. आधीच मी या रोजरोजच्या गुऱ्हाळाला कंटाळलोय आणि. कशाबद्दल बोलतोयस कृष्णा? म्हणजे हेच आता इतक्या वेळ आपण जे बोलत होतो. राधा, मीरा, हा राज्यकारभार, मी इथला राजा आणि माझे प्रश्न, इतकं सगळं. हम्म. मग त्यांचं काय? अर्थात या सगळ्यावर तुला काही उपाय सांगायचा नाही का? उपाय एकच, लक्ष्यापासून ढळायचं नाही. आणि नारायण नारायण म्हणता म्हणता नारदमुनी अंतर्धान पावले. कृष्णाने डोके खाजवले पण अर्थबोध होणे न होणे यावर वेळ घालवत बसायला त्याला वेळ नव्हता. दिनचर्येला सुरुवात करण्याच्या उद्देशाने कृष्णाने लॅपटॉप बंद करून पुढच्या अपॉइंटमेंट्सबद्दल सेक्रेटरीला विचारण्यासाठी कॉल केला. आजच्या रणांगणावरसुद्धा कृष्ण कालचेच प्रश्न घेऊन लढायला जाणार होता. वरती नारदांनासुद्धा डेली अपडेट्ससहित मर्त्यलोकातल्या प्रत्येक माणसाला कुठल्या रणांगणावर नेऊन झुंजवायला हवं याची यादी करायला लावली गेली. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा.